Baramati agro साखर कारखान्यामुळे कारखाना परिसरातील parwadi गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून शेतीवरही मोठा परिणाम होत असल्याने सातत्याने महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाकडे पत्रव्यवहार करून देखील दखल घेत जात नसल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत थेट विधान परिषदेचे सभापती ramshinde यांची भेट घेत बारामती agro कारखान्यातून येणाऱ्या पांढऱ्या धुरामुळे आणि राखेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याची आणि शेतीवरही मोठा परिणाम होत असल्याची खंत व्यक्त करीत कारवाई करण्याचे निवेदन दिले. ramshinde यांनी देखील तात्काळ महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाला या प्रकरणाची चौकशी करून कार्यवाही करण्याचे आदेश दिलेत. मात्र महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाने कारखाना बंद झाल्यावर प्रदूषणाची चाचणी करण्यासाठी प्रदूषण यंत्र पाठवल्याने शेतकऱ्यांनी वराती मागून घोडे नाचवल्याची प्रतिक्रिया देत नाराजी व्यक्त केली. मात्र ramshinde आम्हाला नक्की न्याय देतील असा विश्वास देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. यामुळे ramshinde यांनी या प्रकरणाची घेतलेली दखल यामुळे रोहित पवारांच्या अडचणीत वाढ झाली आहे. याबाबत parwadi गावातील शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे.
राम शिंदेचं पत्र आणि रोहित पवारांच्या अडचणी वाढल्या. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपल्या समोर येत आहे. आपल्या प्रेक्षकांना आपण एक महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत. बारामती तालुक्यातील बारामती परिसरातील एक जे गाव आहे, ज्या गावाला कारखान्याच्या धुराड्यामुळे प्रचंड त्रास होतोय, तिथल्या स्थानिकांचं आरोग्य धोक्यात आलंय असा आरोप देखील त्यांच्याकडून केला जातोय. तुम्ही म्हणाल मी कुठल्या कारखान्याविषयी बोलतोय, हा कारखाना आहे बारामती आणि इंदापूर हद्दीवरती. मुळात हा कारखाना इंदापूरमध्ये मोडतो. हा कारखाना बारामती agro हा कारखाना आहे. या ॲग्रो कारखान्याच्या धुराडीच्या माध्यमातून सातत्याने इथल्या नागरिकांच्या जीवाला हानी पोचते. या धुराड्यातून निघणारा पांढरा धूर असेल किंवा राख असेल, या राखेमुळे इथल्या शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. सातत्यानं राज्य शासनाकडून शेतकऱ्याची अवहेलना केली जाते. अशातच या प्रकाराकडे राज्य सरकार गांभीर्याने पाहणार का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधू, नेमका त्यांच्या अडचणी काय आहेत, काय सांगाल तुम्ही, नेमकी काय अडचण आहे तुमची आणि काय तुम्ही किती लोकांपर्यंत हा या सगळ्या गोष्टीचा तुमच्या अडचणीचा पाठपुरावा केला?
अडचणी सगळ्यात महत्त्वाच्या अशा आहेत की अं, जी दुराड्यातून निघणारी राख आहे ती राख डायरेक्ट श्वसन नलिकेत जात असेल, भाजीपाल्यावर पडत असेल, गुरांच्या चाऱ्यावर पडत असेल, ती पूर्णपणे अं, सर्वांच्याच म्हणजे जनावरांसहित मानवा जातीसहित मानव प्रजातीसहित सर्वांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम, धोकादायक परिणाम करणारे आहे. त्याच्यामुळे ही सगळ्यात प्रामुख्याने अडचण आहे, सगळ्यात मोठी अडचण आहे.
किती दिवसापासून या सगळ्या गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं लागतंय, कुणापाशी तुम्ही पाठपुरावा केला आणि आज ही काही प्रदूषण प्रदूषण महामंडळाची गाडी आली, नेमकी कशामुळे ही गाडी आली?
आम आम्हाला हे कारखाना चालू झाल्यापासून पंधरा सोळा वर्ष झाला हा त्रास आहे. आम्ही गावातली तरुण वर्गाने सगळं मला वाटते नोव्हेंबरमध्ये आम्ही ग्रामसभेचा ठराव ग्रामसभेला घेण्यास भाग पाडलं कारखान्याच्या राखीच्या संदर्भात, आणि आम्ही ते ठराव सहा डिसेंबर रोजी आम्ही तहसीलदार साहेबांना एक दिला, जिल्हाधिकारी साहेबांना एक दिला, महाराष्ट्र प्रदूषण साहे साहेबां विभागाला दिला, केंद्रीय प्रदूषण विभागाला दिला, परंतु त्यांनी आम्ही आमची कोणीच दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही एक नंतर तहसीलदार साहेबांना असं एक गावाच्या मार्फत एक अर्ज केला की होणाऱ्या राखेच्या नुकसानीपासून आमच्या भाजीपाल्याचं पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी, तरी त्याच्यासुद्धा काय तहसीलदार साहेबांनी दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही पाच जानेवारीला शासनाच्या विरोधात आमची दखल न घे घेतल्यामुळे आम्ही रस्ता मोठ्या प्रमाणात रस्ता रोको केला. त्याचं निवेदन तहसील तहसीलदार साहेबांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाला दिलं, परंतु तरी सुद्धा आमची कुण्या दखल घेत नाही. शेवटी आम्ही विधान परिषदे सभापती साहेब ramshinde साहेब यांच्या यांना ही माहिती दिली. त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना एक निवेदन दिलं. त्यांनी निवेदन आमचं स्वीकारून पुढं प पर्यावरण खात्याच्या प्रधान सचिवांना एक पत्र दिलं की यांच्या निवेदनावरची दखल घ्यावी. त्याच्या त्याच्यानंतर त्या प्रधान सचिवामार्फत खाली आता महाराष्ट्र प्रदूषण खाते नियंत्रक मंडळाला काय सूचना आल्या त्यामार्फत आता ही गाडी आली. पण गाडी येऊन आता कारखाना बंद झाल्यानंतर गाडी आलेली, तरी आम्हाला या गाडी आलेल्याचा त्यात रा कलेक्ट होणार नाही आम्हाला माहिती आहे, पण त्यांनी आम्हाला अगोदरच कळवलेलं आहे त्यांच्या विधान परिषद विधान भवनच्या कार्यालयाने की तुमच्याकडे जेवढे पुरावे असतील तेवढे घेऊन या. यांनी महाराष्ट्र प्रदूषण खात्याने तुम्हाला काही काही का होईना कारखान्याला कारखान्याकडून राख कलेक्ट होऊ नाही तर नाही होऊ, तुमच्याकडे काय पुरावे असतील ते पुरावे आणून द्या. आम्ही पुरावे कलेक्ट केल्यात, आम्ही नेऊन देणार आहेत. जे कोण अधिकारी आले ते त्यांना सुद्धा आम्ही सांगितलेले आमच्याकडे जेवढे पुरावे कलेक्ट झाले तर आम्ही नेऊन देणार आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही कसा तुमचा रिपोर्ट द्यायचा आहे तसा द्या.
नेमकी काय अडचण आहे? तुम्ही इथं स्थानिक आहेत, नेमकी काय अडचण आहे या कारखान्यामुळे तुमच्या शेतीवर काय परिणाम होतो, तुमच्या नागरिकांच्या जीवनाला किंवा लहान मुलांना काय नेमकं अडचण येते?
आता साहेब पंधरा ते सतरा वर्ष झालं हा कारखाना चालू होऊन प्रत्येक सीझनला चार महिने, पाच महिने, तीन महिने जेवढा काही कारखाना चालतोय तेवढ्या वेळेस काय होतंय, अगदी माझ्या घरापासून शाळेचं अंतर एक किलोमीटर आहे, तर सकाळचं मुलांना सोडवायचं म्हणलं तर एका ये जेव्हापासून गाडी चालू होते ते शाळेपर्यंत पोहोचेपर्यंत तर तीन तीन वेळा मुलांच्या डोळ्यात जाणं, त्यांना त्रास होणं. तर आता मी शेतकरी आहे, प्रत्येक वेळेस जर शेतीला पाणी देऊन परत रिटर्न यायचं म्हणलं तर कपडे काळी झार होतात. म्हणजे असं किती दिवस स्वस आम्ही त्रास सहन करायचा ह्या कारखान्याचा, तो कुठेतरी बंद झाला पाहिजे.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, काय नेमक्या अडचणी आहेत? सातत्यानं तुम्ही आंदोलन करताय, तुम्हाला वाटतंय का या सगळ्या प्रक्रियेला, या सगळ्या गोष्टीला यश येईल?
यश यायलाच पाहिजे, कारण आम्ही आमचा लढा सत्यासाठी. आमचं सत्य असं आहे की आम्ही राख राख ही पर्यावरणाला घातक आहे, माणसाच्या आरोग्याला घातक आहे. श्वसन श्वसन नलिकेत जाऊन अगदी फुफ्फुसापर्यंत पोटात जाते राख, कार्बन अधिकाधिक पोटात किंवा शरीरात गेले म्हणजे कॅन्सर होण्याची शक्यता वाढलेली आणि कॅन्सरचे रुग्ण आढळून येत आहेत आमच्या गावामध्ये अधिक. म्हणून आमचा हा लढा चालूच असणार आहे. का प्रदूषण नियंत्रण महामंडळ त्याची कार कारवाई करत आहे, पण त्यांनी जरी आमच्या आमच्यावर काय आमच्यावर काय चुकीच्या पद्धतीने कारवाई किंवा चुकीचे खोटे रिपोर्ट द्यायचा प्रयत्न केला तर आम्हाला हरित लवादाचा पर्याय आमच्यासमोर खुलाच आहे. आम्ही हा प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या विरोधात आम्ही हरित लवादामध्ये दाद मागण्याची तयारी आमची. पण आम्हाला आशा आहे की राम शिंदे साहेब जे विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत त्यांनी ज्या सूचना केल्यात की या यांचा ग्रामस्थांचे प्रश्न पहा आणि त्या प्रश्नावर उकल करा, त्यांचे प्रश्न नीट सोडवा आणि जे जे काही प्रदूषण होईल ते आम्हाला कारखान्याच्या विरोधात कुठलीही आमची भूमिका नाही की कारखाना बंदच असावा, कारखाना इथून कारखान्याने इथून निघून जावं. पण जे काही प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या नॉर्म्स आहेत, ज्या अटी शर्ती आहेत त्याच्यानुसार त्यांनी त्यांच्या त्या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करावा, त्यांनी त्यांची यंत्रणा कार्यान्वित करावी. तर आम्ही त्या प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या विरोधातही अगदी अधिकारी न्यायालयात जाण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण आम्हाला आशा आहे की माननीय ramshinde साहेब यांनी याची यांनी याची दखल घेतली आणि ते आमचा निश्चित प्रश्न सोडवतील. त्यांनी त्या जे काय सत्ताधारी आहेत ग्राम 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 ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी त्या त्याकडे नकारात्मक दृष्टिकोन पाहिला, कारण ते आमच्या गावातले सरपंच या गावामध्ये राहत नाहीत, उपसरपंच या गावामध्ये राहत नाहीत, त्यामुळे त्यांना राखेचा काय प्रश्न आहे, तो राखेचा जे काही ग्रामस्थांना त्रास होतोय तर त्यांना त्याचा त्यापासून ते अनभिज्ञ आहेत, म्हणजे त्यांना काहीच माहित नाही. पण खरा प्रश्न आहे तो राखेचा प्रश्न आमच्या गाव ग्रामस्थांना खूप जाणवतो. आमचे सरपंच बारामतीला राहतात आणि आमचे उपसरपंच आहेत ते पुण्याला राहतात आणि इतर जे आहेत ते आता काही आता तुम्हाला भेटणारच भेटले का नाही मला माहित नाही.
हा हा जो कारखाना आहे तो नेमका कुणाचा कारखाना आहे? तुम्ही म्हणले की बलाढ्य व्यक्तीचा कारखाना आहे, राजकीय व्यक्तीचा कारखाना, नेमका कुणाचा आहे कारखाना?
हे शरद पवारांचे नातू राजेंद्र राजेंद्र पवार यांचे मुलगा रोहित पवारांचा यांचा कारखाना आहे. ते आता एक बलाढ्य व्यक्ती आहे म्हणून राजकारणात गणली जाते, त्यांच्या पाठीमागे शरद पवार साहेब आहेत. परंतु अशा प्रकारे ग्रामस्थांना त्रास होईल असं त्यांनी वर्तन ठेवू नये. कारण
तुम्हाला काय वाटतंय, राम शिंदेंनी हे जे काय प्रदूषण महामंडळाला निर्देश दिले की याच्यावरती कारवाई करा, यातून काय कारवाई होईल का किंवा या गावकऱ्यांना न्याय मिळेल का?
कारवाई होईल म्हणूनच आम्ही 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 त्यांच्याकडे गेलेलो आहे, कारण त्यांना प्रश्नाची जाण आहे आणि असं आम्हाला वाटतं.
नक्कीच मित्रांनो, हा जो प्रश्न आहे काय तो प्रश्न फार गंभीर आहे, कारण इथल्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून ठराव करून घेतला. या ठरावामध्ये देखील या संदर्भात वाच्यता केली गेली, मात्र तरीही या कारखाना प्रशासनानं इथल्या ग्रामसभेच्या ठरावाला न जुमानता सातत्याने हा कारखाना चालू ठेवून इथल्या लोकांचं आरोग्य धोक्यात आणला असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. मात्र हे जे काही पेपर आहेत आपल्याकडे, या पेपरच्या माध्यमातून त्या ठिकाणी या गावकऱ्यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियमक महामंडळाला देखील एक पत्रव्यवहार सातत्याने केला होता आणि या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत ह्या व्यथा मांडल्या होत्या. यानंतर विधानसभेचे सभापती राम शिंदे यांना यांना इथले एक स्थानिक शेतकरी शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ भेटलं आणि त्यांनी आपल्या व्यथा किंवा या व्यथेसंदर्भातले एक निवेदन त्यांना दिलं आणि यानंतर तात्काळ राम शिंदेंनी एक निवेदन केलं आणि हा निर्देश म्हणजेच तो म्हणजे हवामान प्रदूषण खात्याला तात्काळ त्यांनी असं सांगितलंय की या गावाच्या या कारखान्यामधून जी काही राख निघते या राखेमुळे इथल्या लोकांचं आरोग्य जे काही धोक्यात आलंय, यामुळं महाराष्ट्र प्रदूषण नियामक महामंडळाने तात्काळ याची परीक्षण करावं, याचे सॅम्पल घ्यावेत आणि या संदर्भात जर काही दोषी असतील तर त्यांची त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. आणि बारामती तालुक्यात जर असे प्रकार घडत असतील तर इथल्या शेतकऱ्यांनी जगायचं की मरायचं असा प्रश्न आता त्यांच्यासमोर उभा राहिलाय. यामुळे आता या प्रदूषण महामंडळाने महामंडळाने जो निर्णय घेतला, वराती मागून घोडे घोडे नाचवल्यासारखा निर्णय घेतल्याचा आरोप इथल्या नागरिकांकडून केला गेला. कारण याचं कारणही तसंच आहे, कारण हा कारखाना जवळपास आता बंद आहे आणि बंद असल्यामुळे यामधून निघणारी राख ही राख आता कमी प्रमाणात निघत आहे. यामुळे आता या महा महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ जी काही जी त्यांची गाडी आलेली आहे या गाडीला सॅम्पलसाठी सुद्धा ही राख मिळणार नाही असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. मात्र दुसरीकडे राम शिंदे यांनी या सगळ्या प्रकारामध्ये येथल्या स्थानिक शेतकऱ्यांना आश्वासित केलंय की तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत हे पुरावे पुन्हा एकदा तुम्ही सादर करा, यानंतर तुम्हाला न्याय दिला जाईल असं आश्वासन त्यांच्याकडून दिलं गेलं आहे. यामुळे आता राम शिंदे देखील या गावातील गावकऱ्यांना न्याय देणार का हा सवाल देखील त्या निमित्तानं उपस्थित केला जातोय.